ए सर चिडलेच आता, माहित आहे ना कुत्रा चिडला की कसा काढतो.
चला घ्या खरमुरे, घ्या खरमुरे, गरमागरम खरमुरे घ्या. चला चला घ्या खरमुरे, घ्या खरमुरे, गरमागरम खरमुरे घ्या. चला गरमागरम खरमुरे वाले या साहेब, खरमुरे घ्या, गरमागरम खरमुरे वाले.
साहेब सकाळी सकाळी त्या शांताबाईचं तोंड पाहिलं, हा पुरा दिवसच दलिंदर निघाला.
हा हा काय
हो झालं, चहा पाण्याची बी सोय नाही लागली आज.
खरं म्हणजे हा पोलीस खात्यात नाहीच, हा स्वयंघोषित पोलीस जमादार आहे, पण थोडा डोक्यानं घसरलेला आहे. हा वापरून फेकलेली पोलिसांची कापडं घालून ठेंगे हवालदारांची चमचेगिरी करत त्यांच्या सोबत कायम असतो.
आपलं तसं आहे ना चालू, त्या कुठेच काही कमाई चालू नाही.
हे ठेंगे हवालदार अगदी भोळा माणूस, समोर दिसेल ते डोळे बंद करून खाणारा माणूस, पण हाच खरा माणूस. माणसाची असतील नसतील ती सारी लक्षणं यांच्यात दिसतात. बेईमानी, हरामखोरी, चाटुगिरी, एकूण एक लक्षणांचा धनी हा ठेंगे. कायम लोकांना ठेंगेच दाखवतो.
साहेब मुलगा खरमुलेवाला.
चला खरमुरे वाले, गरमागरम खरमुरे.
काय खरमुरे
बस मजा आहे साहेब, मजा.
हा कसा आला इथं? हा किती छापता रोजचे?
निघते मजुरी, पोटा पाण्यापुरती निघते.
मग हे तुम्ही खरमुरे शेतात पिकवता की काय?
नाही साहेब, दाणे विकत आणतो बाजारातून, मीठ लावतो आणि आणतो बाजारात विकायला ते.
मी म्हणतो जर आपण वावरातच मीठ टाकलं तर? हा
नाही साहेब, असं करता येत नाही.
जास्त हुशार झाला काय? साहेब जे म्हणतात ते बरोबर असते, आणि जास्त हुशारपणा केला तर आतमध्ये टाकेल, है ना हो साहेब?
राजभाऊ इथे थांब.
हा बरोबर आहे.
हो साहेब, खरमुरे संपले.
एवढ्यात संपले? कोण खाल्ले? हा कोण खाल्ले?
तुम्हीच तर खाल्ले साहेब.
ए, साहेब कधी काही खात नाही. आजपर्यंत मी साहेबांना खाताना पाहिलं नाही, गाईचं शेण पण खात नाही, है ना हो साहेब?
साहेब तसे तुमचे दीडशे रुपये होतात, पण तुम्ही शंभर रुपये तरी द्या राजा.
एक काम कर, याचा पत्ता लिहून घे, कुठं राहते, काय करते, नाव काय काय याचं, हे सर्व लिहून घे.
हो हो हो
या देशातला आहे की नाही हेही पाहून घे.
साहेब साहेब एक एक सांगा, मी तसं लिहून घेतो. सांग रे तुझं नाव सांग रे.
कोणाचा
होय तुझंच नाव विचारलं ना, तुझं सांग ना, का तुझ्या शेजाऱ्याने सांगतात काय?
मामा?
मामा. हो साहेब, हे असं नाव असते का?
हा अरे तो ज्या देशात राहत असेल ना त्या देशात त्याचं असंच नाव असेल ना. पहिले एक काम कर, त्याची पिशवी चेक कर. त्याच्या पिशवीत बॉम्ब नाही तर वस्त्र आरामी सापडते आपल्याला. पाय चेक कर.
साहेब बरोबर आहे तुमचं, आत्ताच मी याची पिशवी उघडी करतो.
अरे सावधान, अरे हळू, त्याच्यामध्ये बॉम्ब असेल. अरे शहीद होऊन जाशील तू. काय रे हेमाळ्या, काय ले रडून आला रे? हा
साहेब एवढी काळजी तर मग बायको बी नाही करत. आता तिला घराच्या बाहेर काढून टाकतो.
हा तू का मला बायको बनवून येतात का घरी? हा हे पाय, जास्त पकडू नको आता, त्याच्या अगोदर तुला ज्याला टाकून देईन.
हो साहेब.
चल घे त्याची माहिती घे.
ए साहेब चिडलेत आता, माहित आहे ना कुत्रा चिडला की कसा करतो.
कुत्रा चिडला की चावतो.
अरे काय तू मला कुत्रा म्हणाला? तुला कुत्रा ऑर्डरलो काय मी?
नाही नाही साहेब, मी आता याला उदाहरण दिलं. ए नाव सांग तुझ्या आता.
लोक तसं मला मामा म्हणतात, पण माझं नाव आहे प्रद्युम्न.
आ
काय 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 म्हटलं, नीट सांग जरा.
साहेब माझं नाव तेच आहे साहेब, प्रद्युम्न
साहेब हा दक्षिण आफ्रिकेतून आला वाटते, काहीतरीच नाव सांगतोय.
हे बघ, घाबरू नको, तुला मी माफीचा साक्षीदार म्हणून सादर करीन. तुझं नाव तू नीट सांग मला.
साहेब मला ते याचं रॅकेट दिसून राहिलं, आता काय करू याचं?
काम कर, याच्या बापाचं नाव विचारून घ्यायला काय आता?
काय रे तुझ्या बापाचं नाव?
धृष्टद्युम्न.
ए तू तुला त्या बापाचं नाव विचारू राहिला, राक्षसाचं नाही.
साहेब हे राक्षस नाही, माझ्या बापाचं नाव आहे.
एक काम कर, याचा आडनाव विचार आणि याला जाऊ दे तू याला.
ए काय तुझं आडनाव?
छद्म छद्म पद्मनाभम.
हे घ्या साहेब, आपल्या डोसक्याच्या बाहेर आहे हे, आपण नाही लिहित ते.
एक काम कर, तू हे पैसे घे, दोनशे रुपये, चल जा लवकर इथून. हात जोडले तुले, जाय तू इथून लवकर लवकर जाय, लवकर जाय. चल नेंग इथून, नेंग, चल चल चल, बाडा बाडा, चल लवकर चल. बस बस बस, थांब थांब, एक काम कर, एक काम कर, इकडे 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 इकडे. बरोबर आहे काय? हा बरोबर आहे काय? निदान असं नाव ठेवायला पाहिजे, पोलिसाला तरी लिहिता आलं पाहिजे. हा हे असं असते काय?
सर माझं तेच नाव आहे साहेब. माझ्या बापाने ठेवलं, मी काय करू त्याले?
काय असं राहते?
ठेंगे हवालदार बाबू हवालदार सोबत असले की खाण्यासाठी जन्म आपला या उक्तीप्रमाणे मिळेल ते खाण्यात धन्यता मानतात. पण तरी अगदी निरपराध, निष्पाप आणि निरागस दिसतात. देव त्यांना दिसेल ते खाल्लेलं पचवण्यासाठी बळ देवो आणि खूप खूप खाल्लेलं साठवण्यासाठी त्यांचं पोट खूप मोठं करो. ठेंगे हवालदार बाबू हवालदार आवडले असतील तर तर लाईक शेअर करा बरं का. हे जुन्या सबस्क्रायबरसाठी. नवीन असाल तर जे जी फिल्म्सला सबस्क्राईब करा पुढील येणारा प्रत्येक व्हिडिओ पाहण्यासाठी.